अशी गाडी पुरवली बाळूडा बाळूडावर आपल्याला पुन्हा एकदा पाशेचा इनाम आलेला आहे त्याचबरोबर राहुल दादा भडतरे कडेपूर या इंग्रजचे मालक यांच्याकडून देखील या ठिकाणी बाळुडावर आपल्याला पाचशे आणि समजतात त्याला पाचशे मनपूर धन्यवाद गाड्या सुटल्या लढत चालवाय कोणय सेमीला पात्र अतिशय सुंदर लढत झाली

याचा अठिकाणी अकराम हिंद आणि बकासपूर पळाला आणि त्याच वेला पळाला वरद जिंदर कंपनी विसापूर निलेश चटकदम विसापूर आणि पण साहिल जाधव विसापूर यांचं काळी हिंद के, के कार्तिक पळाला सुंदर गाडी सेनेला पातळी प्रशांत राव चिंचलकरणी विजेता मेल गाडी मालकाचं परसूच हार्दिक अभिनंदन गाडी सेनेला पात्र बकासुर आणि कार्तिकची गाडी